तर माझ्या स्वभावाला साजेसा जो काही जॉब असेल तर तोच करायचं मी ठरवलं. आणि इंजिनिअरिंगमध्ये मी चारही वर्षाला टॉप होतो, पण मी तिथून शेवटी एम पी एस सी करण्याचा एम पी एस सी करण्याचा निर्णय घेतला आणि बारा जानेवारी दोन हजार सतरा पासून मी ही तयारी करतो एम पी एस सीची. ओके, मी माझा पहिला अटेम्प्ट जो दिला होता दोन हजार सतराला, त्यावेळेस माझं काही वैद्यकीय कारणानं माझं थोडंसं ऑपरेशन वगैरे झालं होतं, त्यामुळे मी मुख्य परीक्षेतून मुख्य परीक्षे मुख्य त्यानंतर मी पी एस आयचा दुसरा प्रश्न दुसरा जो काही माझा प्रयत्न होता तो मी दोन हजार अठराला दिला. दोन हजार अठरा म्हणजे सहा वर्षाच्या अगोदर. तर दोन हजार अठराला मी जेव्हा माझा दुसरा दुसरा प्रयत्न दिला त्यावेळेस मी पूर्व मुख्य इंटरव्ह्यू आणि शेवटी फायनल, तर फायनल निकालातून मी तीन तीन मार्कांना फक्त बाहेर पडलो होतो. म्हणजे तुमच्यासाठी जरी पी एस I मी आज बनलेलो असेल, पण मी माझ्या स्वतःसाठी दोन हजार अठरा सालीच मी पी एस I बनलो होतो आणि मी स्वतःला सांगायचो की आपण पी एस I झालेलो आहे, कारण तीन मार्क म्हणजे काय अशी जास्त मोठे गॅप नव्हता तो, तीनच मार्कचा होता. पण बॅड लक असं झालं की दोन हजार वीसला कोरोना आला आणि दोन हजार वीस आणि दोन हजार एकवीस एम पी एस सीची कोणतीही परीक्षा कोविडमुळं आणि लॉकडाऊनमुळं होऊ शकली नाही. त्याच्यामुळे तो जो जो काय आहे तर तो पुन्हा मला तिथं वेळ लागला. आणि त्यानंतर वीसला सुद्धा मी दिली परीक्षा, वीसला सुद्धा तेच पूर्व मुख्य ग्राउंड आणि इंटरव्ह्यू मधून मी तिथून पण बाहेर पडलो, माझी निवड होऊ शकली नाही. माझी त्यावेळेस रँक होती सातशे सेहेचाळीस, की जी चारशेच्या आत असती तर माझं कदाचित तेथे पण सिलेक्शन झालं असतं, पण तिथून पण मी हुकलो, शेवटी माझं सिलेक्शन तिथे होऊ शकलं नाही. पण माझ्यात एक जिद्द होती की करायचं तर पी एस I, नाही तर मग काहीच नाही करायचं. ओके, तर मग दोन हजार बावीस सालीची परीक्षा होती, दोन हजार ही जी काही परीक्षा आहे दोन हजार बावीसची आहे, मी ज्या परीक्षेत उत्तीर्ण झालो. या परीक्षेत ही परीक्षा कोर्टमध्ये होती, त्यामुळे या परीक्षेला थोडासा वेळ लागला, नाही तर मी दोन हजार बावीस साली पी एस I झालो असतो. आता एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी या परीक्षेचा निकाल लागला आणि माझी एम पी सीतून पी एस I या पदी निवड झाली. तर मला सांगायचं हेच आहे की मी शिकलो इथूनच आहे, माझं शिक्षण इथूनच आहे, मी कुठून शिकलो असं नाही, फक्त माझ्या प्रामाणिकपणे जे शिक्षक सांगायचे त्यांचं जे काही मार्गदर्शन आहे तर त्या मार्गदर्शनाखालीच मी अभ्यास करायचो, त्यांनी जे होमवर्क सांगितलं ते करायचो. आज मी बघितलं पंधरा ऑगस्टला या सगळ्या मुलांनी जे काही भाषण दिलं तर इथं इथं येऊन म्हणजे उभं राहणं हेच अशी डिफिकल्ट टास्क आहे. इथं राहून तुम्ही बोलता म्हणजे त्यांच्या सुद्धा डेअरिंग आहे. मी ऑफिसर झालो म्हणजे असा लय मोठा काही अधिकारी झालो असं काही नाही. अधिकारी घडतात ते तुमच्यातलेच घडतात. आता आमचा जो काही पी एस आयचा निकाल लागला त्याच्यामध्ये नव्वद टक्के ग्रामीण भागातलेच मुलं आहेत, फक्त पाच ते दहा टक्के जर शहरी असतील तर ते असतील, बाकी नव्वद टक्के ग्रामीणच भागातले आहेत.
मी एकच सांगतो की कोणताही न्यूनगंड न बाळगता मी कमी आहे किंवा माझ्याच्यानं होऊ शकणार नाही असं नाही. कोणीही ही परीक्षा ज्याची प- पदवी झालेली आहे, ज्याची डिग्री झालेली आहे, तो व्यक्ती ही परीक्षा उत्तीर्ण होऊ शकतो. ओके, याला पैशाची वगैरे सुद्धा आवश्यकता लागत नाही. आता आपल्याकडं अफवा अशा पसरलेल्या असतात की इथं तीस लाख द्यावं लागते, पन्नास लाख द्यावं लागते, तेव्हा सिलेक्शन होते. बाकीच्या लोकांचे पैसे पोहोचतात, तुमचे पैसे म्हणजे पोहोचत नाही. आता माझं तीन चार वेळेस जे माझं सिलेक्शन झालं नाही तर म्हणजे खूप खूप साऱ्या जवळच्याच लोकांचं म्हणणं होतं की बुवा तिथं प- पैसे चालायले असतील म- म- म्हणून तुझी निवड होत नाही. पण मला कॉन्फिडन्स हा होता की पैसे वगैरे चालत नाही तिथं. ही जी आहे इथं तुमची इथं तुमची फक्त पाहिजे मेहनत आणि जिद्द करण्याची क्षमता. मी अ, सर्वात अगोदर जे आपण बाबासाहेब आंबेडकरांचं इथं हे लावलेली आहे प्रतिमा, आपले स्वराज्याचे संस्थापक शिवाजी महाराज आणि असहकार चळवळीचे जनक महात्मा गांधी. तुम्ही बाबासाहेबाबद्दल सांगू इच्छितो, बाबासाहेबांनी एक वाक्य सांगितलं होतं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि तो पिलं की माणूस गुरगुरतो. काय वाक्य होतं? शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते आणि ते पिलं की माणूस गु- म्हणजे तो माणूस गुरगुरतो. तर हेच वाक्य माझ्या मनात लहानपणापासून होतं की एवढा महान व्यक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जर असं वाक्य सांगत असतील तर नक्कीच त्याच्यामागे काहीतरी लॉजिक किंवा त्याच्यामागे काहीतरी थेरी असायला पाहिजे. तर त्यांचं जे वाक्य आहे त्याच्यावरतीच मी काम केलं. आणि नंतर आणखी एक तुम्हाला मी एक बाब बाब सांगू इच्छितो की बाबासाहेब आंबेडकरांनी जी राज्यघटना लिहिली त्या राज्यघटनेमध्ये मी जी परीक्षा पास झालो ती परीक्षा घेणारा आयोग माननीय महाराष्ट्र लोकसेवा आयोग. या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची तरतूद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना राज्य घटनेमध्ये केली म्हणून तिथं कोणता पैसा चालत नाही. ओके, नाहीतर तुम्ही बाकीचे जे काही सरळ सेवा पाहता, ग्रामपंचायत तलाठी, सॉरी ग्रामसेवक तलाठी, तर या भरतीत भ्रष्टाचार होतो, पैसे चालतात, पण ते फक्त ग्रामसेवक तलाठी इथे असं काही शंभर टक्के भ्रष्टाचार चालतो असं नाही, पण थोडाफार चालतो. फक्त महाराष्ट्र लोकसेवा आयोग ही एकच संस्था अशी आहे की इथं कोणताही पैसा चालत नाही. मी जे पी एस आय झालो ते फक्त तीनशे रुपयात पी एस आय झालो. मी किती रुपयात पी एस आय झालो? फक्त तीनशे रुपयात. जो काही फॉर्म भरण्यासाठी मला काही लागत नाही. आणि याच्यासाठी जास्त पुस्तकं वाचावं लागतात किंवा जास्त पाच सहा वर्ष अभ्यास करावा लागतो असंही काही नाही. आता माझी निवड पहिल्याच प्रयत्नात झाली असती दोन हजार अठराला, पण मी तर आता जे कोणी तयारी करणारे असतील कॅलिबर ओळखा, मी होऊ शकतो तर.
जवळ असून सुद्धा सरकारी नोकरीतला टक्का एकदम नगण्य असा आहे. याच्या अगोदर दोन हजार एकोणीसला माझा मोठा भाऊ केंद्रीय शिक्षक लागला, त्याच्यानंतर मीच लागलो दोन हजार चोवीसला पी एस I म्हणून, म्हणजे पाच वर्षाचा गॅप गेला आणि एकही व्यक्ती कोणत्याही सरकारी नोकरीवर लागला नाही. ही आपल्यासाठी खेदाची बाब आहे. वाशिमच्या एवढं जवळ गाव असून जर आपला टक्का एवढा कमी आहे तर नक्कीच आपण याच्यावर काहीतरी प्रयत्न करायला पाहिजे. ओके. आणि माझा हा जो काही प्रवास होता या प्रवासात सगळ्यात जास्त खंबीर जी मला साथ होती ती माझे वडील. पाचशे रुपये मागितले की मला सातशे रुपये भेटायचे, म्हणजे मी एवढा म्हणजे मी एवढा एक स्वतःला नशीबवान समजतो की मला पैशाची कधीही अडचण आली नाही. माझे वडील करतात मजुरी, तुमच्या सगळ्यांना माहित आहे. ओके. मजुरी करूनच त्यांनी मला आतापर्यंत मजुरी करूनच आतापर्यंत त्यांनी मला इथपर्यंत आणलं. मोठा भाऊ त्याला पण घडवलं, छोटा भाऊ तोही आहे. माझी आई ही सुद्धा माझ्या यशाची तेवढीच भागीदार आहे की तिनं सुद्धा दोन हजार एकोणीसच्या अगोदर सोयाबीन सोंगायला जायची, वडील कामाला जायचे. हेच फक्त माझ्यामध्ये होतं की आपले आई वडील जर आपल्यासाठी एवढे कष्ट करत आहेत तर आपल्याला काहीतरी बनावंच लागेल, हीच माझ्यामध्ये जिद्द होती. बाकी इथं तुमच्याकडे पैसा आहे तर मी गावकरी मंडळांना एवढं सांगू शकतो, शिक्षणावरती पैसा लावा, तो पैसा वाया जाणार नाही म्हणजे जाणार नाही. तो भला सरकारी नोकरीवर लागणार नाही पण तो चांगला नागरिक म्हणून नक्कीच बाहेर येईल. तर बाकी बाकी जे आहे मेहनत करावं लागते फक्त थोडीशी मेहनत केल्यावर आपण पास होतोच आणि योग्य मार्गदर्शन जर असेल. आता याच्यासाठी पुण्या पुणे मुंबईला सुद्धा जायचं काम नाही. मी मागचे पाच वर्ष घरीच आहे, म्हणजे बाकीच्यांना वाटत असेल की हा आता घरीच आहे, याचा संपला विषय, म्हणजे हा कोणती परीक्षा म्हणजे पास नाही होणार असं वाटायचं. पण जो तयारी करणार होतो मी, मला स्वतःला माहित होतं की मी वाशिमला राहिलो काय, पुण्याला राहिलो काय, दिल्लीला राहिलो काय, माझा रिझल्ट येणार म्हणजे येणार हे मी कॉन्फिडंट होतो. ओके. तर मी तुम्ही जे पण समोर विद्यार्थी बसले यांना पण सांगतो, एमपीएससीचा अभ्यास काय वेगळा नाही. तुम्ही जे पुस्तकं वाचता आठवी पाचवी सहावी सातवी आठवी नववी दहावी हाच अभ्यासक्रम तुम्हाला हाच अभ्यासक्रम तुम्हाला एमपीएससीला असतो. तर जे कोणी तयारी करणार असतील तर त्यांनी आतापासूनच जर तयारी केली तर ते चांगलं होईल. नंतर आपल्या गावचे खूप मुलं पोलीस भरती आणि आर्मी याची सुद्धा तयारी करतात. आता पोलीस भरतीच्या सलग दोन ॲड येऊन गेल्या, एक अठरा हजारची आणि एक सतरा हजारची, म्हणजे टोटल छत्तीस हजार पोलीस महाराष्ट्रामध्ये भरती झाले. तर याच्यातून आपल्या गावातला एकही जण नाही. म्हणजे ही आपल्याला थोडासा खेद वाटायला पाहिजे की जर महाराष्ट्रात छत्तीस हजार लोक भरायले आणि आपल्यातला जर एकही नाही तर आपण कुठेतरी कमी पडत आहोत. दुसऱ्याचा निकाल आल्यावर आपल्याला दुःख झाल्यापेक्षा आनंद जास्त झाला पाहिजे की याचा निकाल आला, आता याच्या याच्या मागं मागं मी होईल, माझी परिस्थिती नाही तर मी माझा माझ्या ज्या भावा माझ्या भावाला पैसे पुरवीन, माझा जर मी नसेल तर माझा जो काही मुलगा आहे तर मी त्याला शिकवीन. ही तुमच्यासाठी म्हणजे काहीतरी घेण्याची बाब आहे. म्हणजे दुसऱ्याला तो झाला, त्याला पाच सात वर्ष लागले, ह्या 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 गोष्टी बोलण्यापेक्षा आपण पॉझिटिव्ह काय करू शकतो तर आपल्या मुलांना शिकवू शकतो. आपला भाऊ असेल, आपले आपले मुलं असतील, आपले नातेवाईक असतील, तर यांना आपण शिकवू शकतो. जो काही निगेटिव्ह वातावरण आहे की सरकारी नोकरी लागत नाही, पाच सहा वर्षाचा अभ्यास करावा लागतो, याच्यामध्ये काहीच तथ्य नाही. निगेटिव्ह माणसाच्या सोबत राहिलं आणि निगेटिव्ह बोललं की आपलं सुद्धा म्हणजे निगेटिव्हच हे परिणाम होतो आणि आपण सुद्धा त्या परीक्षेत नापासच होतो, पास होत नाही. आता मला मित्रमंडळ सुद्धा एवढं चांगलं लाभलं की आता माझ्यासोबतच अभ्यास करणारे वाशिमचे सतरा जण पी एस I झाले टोटल. ही मला पण हे अभिमानाची गोष्ट आहे की आपल्या वाशिम सारख्या जिल्ह्यातून जर सतरा मुलांची जर जर पी एस I म्हणून निवड होत असेल तर आपण सुद्धा कोणतंही कमी न राहता किंवा आपल्यामध्ये पण कोणतंही कमीपणा नाही, फक्त आपण तो ओळखत नाही. ओके, बाकी तुम्हाला शिक्षणाची किंवा एम पी एस साठी, पोलीस भरतीसाठी काही जर मार्गदर्शन लागलं, कधी तुम्ही मला कधी तुम्ही मला फोन करा, कधी तुम्हाला मेसेज करा. मी जोपर्यंत घरी आहे तोपर्यंत भेटा. जेव्हा मी जॉबवर जॉबवर जॉईन होईल तेव्हा तुम्हाला पैशाची काही अडचण लागली शिक्षणासंबंधित तर ती द्या, कारण मला पैशाची अडचण अशी माहीत आहे. माझे वडील जेव्हा मजुरी करायचे आणि मी जेव्हा बाहेरून फोन लावायचो की बाबा आज पाच हजार पाठवा, दोन हजार पाठवा, तर ते तर ते मागायचे पैसे, याला माग त्याला माग, तर ते मला माहीत होतं. तर ते आता तुम्ही ज्यांची परिस्थिती नाही तर त्यांनी मला कधी जरी फोन केला मी जॉब लागल्यावर की विजू मला दोन हजार पाहिजे, तीन हजार पाहिजे, मी असं नाही म्हणणार की मी सगळ्यांनाच मदत करीन, पण माझ्या परीने जेवढी होईल तर तेवढी मी मदत करण्याचा प्रयत्न करेन. पैसे कमवणे हा माझ्या जीवनाचा उद्देश नव्हता, अगोदरही नव्हता, आताही नाही. जर पैसे कमवण्याचा उद्देश असता तर मी एखादी कंपनी वगैरे जॉईन केली असती, मला वीस पंचवीस लाखाचं पॅकेज आतापर्यंत म्हणजे आरामात झालं असतं. पण मला ते करायचं नव्हतं. मी ज्या भूमीत जन्मलो, ज्या गावात जन्मलो, ज्या जिल्ह्यात जन्मलो, ज्या ज्या महाराष्ट्रात जन्मलो, त्या महाराष्ट्राचं नाव काहीतरी मोठं करायचं किंवा त्याची सेवा करायची संधी मला भेटो म्हणून मी हे क्षेत्र निवडलं. ओके, आता मला ज्या प्रवासात सात ते आठ वर्ष लागले. आता काहींना वाटतं बाबा आठ वर्ष ते याचे गेले, पण मी हे आठ वर्ष जर तिकडे केले नसते तर दुसरं मी काही केलं नसतं. फक्त काय केलं असतं, एखाद्या कंपनीत कुठेतरी जॉब जॉब केला असता, तुम्ही कोणी मला एवढं ओळखलंही नसतं आणि एवढा जो माझा मान सन्मान केला तोही केला नसता. ओके, म्हणजे तिकडचा जॉब वाईट आहे ते ते मी मी असं बिलकुल म्हणत नाही. माणसापरत्वे त्याची आवड वेगवेगळी असते. ओके, संकट जे येतात तर ते पैशाचं संकट किंवा पैशाची अडचण कोणी कोणी सांगायची नसते. पैशाची अडचण इकडून तिकडून काही करून आपण मॅनेज करू शकतो. फक्त आपल्यामध्ये ती जिद्द पाहिजे की मला करायचं म्हणजे करायचं. आता माझा निकाल लागल्यापासून आपल्याच गावातली खूप सारी मंडळी पोलीस भरतीवाली मला विचारायला यायले की दादा कसं करू, पी एस I साठी पण चार पाच जण मला पर्सनली येऊन मिळाले की दादा मी पण आता अशी तयारी करतो. तर मी त्यांना माझं पूर्ण जे काही मार्गदर्शन आहे, मला जेवढे वर्ष लागले तेवढे त्यांना नक्कीच लागणार नाही याची मी तुम्हाला सगळ्याला एक ग्वाही देतो.
परीक्षा कोणतीच परीक्षा अवघड आहे असं नाही, फक्त त्या परीक्षेचा अभ्यासक्रम जो आहे, अभ्यासक्रम जर तुम्ही व्यवस्थितपणे समजून समजून घेतला, मागच्या आयोगाचे प्रश्न हे जर तुम्ही पाहिले तर कोणताही व्यक्ती ही परीक्षा ज्याची डिग्री झालेली आहे ती पास होऊ शकते. पी एस आयच्या दरवर्षी पाचशे जागा येतात. आता या वर्षीची जाहिरात येत्या दहा ते पंधरा दिवसात चारशे एक्केचाळीस जागांची जाहिरात आहे ती पण. तर ज्यांची डिग्री झालेली आहे, आपण पास होऊ नाही होऊ तो विषय समोरचा राहिला, फॉर्म भरायचा, तीनशे रुपये फी असते, पेपर इथंच असतो वाशिमला, मग तेवढं देऊन यायचं ना. आपल्याला जर समजलं, समजा पन्नास मार्क कट ऑफ लागला, आपल्याला जर जर अठ्ठेचाळीस मार्क पडले त्या पेपरमध्ये तर आपल्याला काय समजेल की आपण यार आणखी जर चांगला प्रयत्न केला तर होऊ शकतो. माझ्या पण बाबत हेच व्हायचं, मी जेव्हा परीक्षा द्यायचो, जेव्हा मी नापास व्हायचो तेव्हा मी दुःखी झाल्यापेक्षा मी कमी कुठं पडलो याचा मी अभ्यास करायचो. मागच्या वेळेस माझी सातशे सेहेचाळीस रँक होती, यावेळेस मी ती जवळपास तीनशे तीनशे रँक मी मी वर आहे, म्हणूनच माझी तिथं निवड झालेली आहे. पुन्हा एक गोष्ट सांगतो, सरकारी नोकरीत कोणताही पैसा काहीही चालत नाही, इथं फक्त चालते तुमची मेहनत. तुम्ही तुमच्या समोर जो पेपर येतो शंभर मार्कचा, तुम्हाला चारपैकी एक ऑप्शन निवडायचा असतो. तुम्ही तो ऑप्शन काय निवडता, तुम्ही कोण आहात, तुम्ही तुम्ही गरीब आहात, तुम्ही श्रीमंत आहात, हिंदू आहात, मुस्लिम आहात, याच्याशी काही घेणं देणं नाही. तुम्ही जो उत्तर गोल केलं त्याचं उत्तर जर दोन असेल, तुम्ही जर दोन केलं तर तुम्हाला मार्क मिळणार म्हणजे मिळणार. एवढी ट्रान्सपरंट ही प्रोसेस आहे. ओके, बाकी बाकी आणखी मी मी एक सांगू इच्छितो की होईल होईल तेवढ्यांनी जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करा. आणखी दुसरे पण काही एक क्षेत्र असतील तर त्याचा सुद्धा तुम्ही एक एक चांगला अभ्यास करा. आता मी जे पी एस I झालो, मला वाशिमला जर कोणी भेटलं तर तू कोणाचा मुलगा आहे याच्यापेक्षा तू को-, तू कोणत्या गावचा आहे हा हा प्रश्न विचारतात पहिले अगोदर, तू कोणत्या गावचा आहे, त्याच्यानंतर माझ्या वडिलांचं नाव, त्याच्यानंतर आईचं नाव. म्हणजे गावाचं नाव सुद्धा किती किती महत्वाचं आहे. तुम्ही एक व्यक्ती जर पास झाले तर तुमच्यासोबतच तुमच्या गावाचं सुद्धा नाव होते. त्या दिवशी जी मिरवणूक काढली त्या मिरवणुकीचा उद्देश माझा, माझा मोठेपणा दाखवणे हा नव्हता मुळीच. जास्तीत जास्त मुलांनी त्यांना स्फूर्ती भेटावी आणि जास्तीत जास्त मुलांनी किंवा विद्यार्थी विद्यार्थिनींनी ही, ही परीक्षा द्यावी. म्हणजे ही परीक्षा दिल्यावरती काय होते, माणसाची लाईफ कशी चेंज होते, तर हेच म्हणजे त्याच्यातून एक मेसेज द्यायचा होता. एक ऑगस्ट पासून माझे खूप म्हणजे खूप सारे सत्कार होत आहेत, रोज चार पाच चार पाच सत्कार होत आहेत. पण मला जो सगळ्यात महत्वाचा जो काही सत्कार होता तो जिल्हा परिषद शाळा आणि आपली ग्रामपंचायत यांचा होता, तसेच शाळा व्यवस्थापन समिती यांचाही होता. तर मला झालेल्या सर्व सत्कारापैकी हा सर्वात महत्वाचा आणि सर्वात मौल्यवान जो काय आहे तर सर्वात महत्त्वाचा आणि सर्वात मौल्यवान जो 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 सत्काराचा कार्यक्रम आहे तर तो माझ्यासाठी हाच होता. ओके, तुम्ही सर्वांनी मिळून इथे सगळेजण जमले, वेळातला वेळ काढला, याच्याबद्दल मी समस्त गावकरी मंडळी, जिल्हा परिषद शाळेचे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षकवृंद, ग्रामपंचायतचे सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती या सर्वांनी माझा एवढा मान सन्मान केला आणि मला इथं बोलावलं आणि माझे दोन शब्द मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय भारत.